राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती. याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आज गणपतींचा आठवा दिवस असून आज मी हा कुर्ता वेअर केलेला आहे. तर भेटूया तुम्हाला आता वरती. आता देवाची थोडी पूजा करून येतो आणि मग मी तुम्हाला भेटतो. नाश्ता बनवायला लागेल, चला गाईज. माझा आत्ताच देवाचा आवरलं आणि मी खाली आलो पटकन नाश्ता बनवायला, कारण का मामास्थाना जायचं आहे घरी. आणि माझा नाश्तासुद्धा तयार झालेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर आज आहेत असे मस्तपैकी कांदे पोहे. आजच्या नाश्त्याला आहे कांदे पोहे आणि संध्याकाळी बघू काय बनवायला भेटलं तर दुसरं बनवू. आज भरपूर गडबड राहील पाहुण्यांची. चला तर मी आता नाश्ता देतो देवाला आणि मग भेटतो तुम्हाला. आज तर गाईज आज आहे एकादशी आणि मी देवासाठी तुळशी हार बनवत आहे. एवढी सगळी तुळस आणली मी झाडावरनं तुळशीच्या, आणि आता मी तुळशी हार बनवून घेतो आणि तुम्हाला झाल्यावरती दाखवता. काय तिथे चालू तुळशी हार बनवायचं देवाला. तर काहीच आपला तुळशीचा हार बनवून झालेला आहे देवासाठी. तर काहीच मी चाललोय वरती आणि आता मी देवाची पूजा दाखवतो आजची. तर तुम्हाला पूजा दाखवतो मी.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
पंढरीच्या विठ्ठला रे तुझी वारी करू मी कशी, पंढरीच्या विठ्ठला रे तुझी वारी करू मी कशी.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
गळ्याला ग तुलसीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलसीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
पायी निघाले वार.
आमच्या इथं दूर झालंय, तिकडे जेवण शिजतंय. तर गाईज आज आहे गणपतींचा आठवा दिवस आणि पाऊस भरपूर लागलाय, कारण का आज एकादशी सुद्धा आहे. गाईज आज आहे एकादशी आणि तुम्हा सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण आलो टेरेसवरती कपडे काढून नेण्यासाठी. आपण आता कपडे काढून नेऊ, तेव्हा भेटतो तुम्हाला थोड्याच वेळानंतर. आज मी आलो देवाला नैवेद्य नेण्यासाठी आणि आता आपण नैवेद्य काढू आणि बघू आज जेवायला काय आहे. मी आलोच नाही इकडे आज, चुलीजवळ जास्त. बघूया आज देवाला नैवेद्य काय आहे. तर इकडे आहेत छोले, वरण, भात, पापड, कुरडई. तर मी आता नैवेद्य काढून घेतो ना, मग भेटतोय तुम्हाला. तर काय इथे आपला नैवेद्य काढून झाला आहे. गोष्ट आज एकादशी असल्यामुळे सर्वांची उपास आहेत जास्त करून, त्यांच्यासाठी शेंगा आणि मुलट्या बोलतात आमच्यामध्ये, ते उकडत ठेवलेलं आहे. खिचडी आहे साबुदाण्याची. आज देवाला तुळशीचा हार घातलेला आहे आणि आज किती देव शोभून दिसत आहे बघा. आज एकादशी आहे आणि देवाला तुळशी पत्राचा हार आहे आज. नाही.
क्या उचला आहे दोन्ही लोक.
वाचे उच्चारी षटकोटीचे देव वाचे उच्चारी, रघुटिलक रामदास अंतरी, जय देव जय देव राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू.
जय श्री शंकर.
बसलोय गाईज मी इथे. दादानी मस्तपैकी गाणी लावलेत जुने. आत्ताच दुपारचं जेवण झालंय माझं आणि मी आलोय बाप्पाजवळ. चला तर मी आता भेटतो तुम्हाला थोड्याच वेळानंतर.
झालं.
नीती, तुझं कसं वाटलं आजचं जेवण?
मस्त.
चला मग आता आपण एक रील शूट करू. मग आम्ही आज तीन जणांनी मॅचिंग केले.
ज्या पाहुण्या मागाशी आलत्या बघा, मी व्हिडिओमध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलं आहे, त्या माझ्या मोठ्या मम्मीच्या बहिणी म्हणजे माझ्या मावशी होत्या आणि मावशीचा होत्या त्या दोघीजणी आणि त्या मा ती दोघंजणं मावशीची मुलं. आणि आता त्या गेल्या घरी. माझा फोन स्विच ऑफ झाला होता म्हणून मला काही शूट करायला भेटलाच नाही आणि माझा फोन आता चार्ज झाला आहे आणि मी चाललो आहे आता दुर्वा आणायला. आई कालोख येते कालोख येते, चला दुर्वा आणायला जाऊ आपण. दुर्वा लेने जाएंगे, चलो. तर गाईज मी आलतो दुर्व्याला आणि मी दुर्वा घेतलाय, थैलीत आहे. दुर्वा घेऊन मी आता घरी निघालोय. भरपूर वेळ झाला, संध्याकाळ झाली आणि मी दुर्वा घेऊन आता घरी चाललो आहे. तर तुम्हाला मी डायरेक्ट घरीच भेटता. आज ताई येणार आहे भिवंडीची, म्हणजे ईश्वरी ताई येणार आहे. आणि मला येऊन अर्धा तास जास्त झाला, मी दुर्वा गवसतो इकडे पण मला भेटलाच नाही आणि त्याच्यामुळे आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी. तर गाईज इथे चालू आहे संध्याकाळच्या जेवणाची तयारी आणि मी तुम्हाला दाखवतो आता. तर गाईज आता चालू आहे संध्याकाळच्या जेवणाची तयारी आणि मी तुम्हाला दाखवतो आज जेवायला काय आहे. चालू आहे चिल्लीची तयारी, पनीर चिल्ली आणि हे सर्व तयार आहे. चिल्ली बनवायला घेतली आज. तर गाईज चिल्ली बनवायला घेतली आणि मी चाललो आरतीला. चला आरतीला चला, संध्याकाळची आरती. राम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ती मोरया चिदानंद सद्गुरु
हर हर महादेव की जय. सुख कर
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव श्री गौरा तुझ गौरी पुनी गागरिया.
देव रत्नाकर
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रंगा रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जुलगा.
लंबोदर
जय देव जय देव.
देव धन्य.
वेणुनाथ अनुछत्र पाळा सुवर्णाची कमले वनमाला गळा राई रखमाबाई राणीया सकळा ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. काहीच वंश आलेला आहे. वंश युवी कुठे आहे? पकड, मला पाणी देऊ दे सगळं. बघू शकता वंश चावी किती कळ्या आणलेत. कशी आहेस? तर गाईस ताई आलेले आहे, सगळी गँग बसले. ए बा जेवून जा ना. का जेवून जा ना अंकल, कवा येशील?
ते ऋषीना नाही का भाकरी पुष्कळ.
गाईस तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडले असतील तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत कंटिन्यू राहा. आज दिवस होता आठवा आणि आज मी वरती काही गेलोच नाही शूट करायला, कारण का खाली पाहुणे भरपूर चालू आहेत, त्याच्यामुळे मी काही शूट करायला गेलोच नाही. आता मी झोपतो डायरेक्ट आणि भेटतो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.